नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील अल्पवयीन मुलीचे अपहरण, गुन्हा दाखल करून 3 महिने झाले, आरोपी अद्याप अटक नाही. अंबी पोलिसांकडून अटक करण्यास टाळाटाळ. अपहरण करण्यास मदत करणाऱ्या आरोपीच्या आई वडिलांसह मित्राला सह आरोपी करण्याची मागणी. अंबी पोलिसांची भूमिका संशयास्पद, चौकशी करण्याची मागणी. 2 दिवसात कारवाई नाही झाल्यास दिनांक 6 डिसेंबर पासून बेमुदत उपोषण, पीडित मुलीच्या वडिलांचा इशारा.
गणेश पांडुरंग गायकवाड याने अल्पवयीन मुलगी 3 महिने झालं पळून नेली त्याच्या घरच्याच्या संगनमतानुसार. अद्याप त्यांनी काही कारवाई केलेली नाही.
तुम्ही गेलता का परत त्या पोलिसाकडे?
रोज चकरा मारत होतो.
काय म्हणले?
आज जायचे, उद्या जायचे, परवा जायचे, उद्या जायचे, परवा जायचे.
मग आता काय तुमची काय मागणी काय आहे?
किंवा माझ्या मनाने असं आहे किंवा त्याचे आई वडील आणि सहकार्य करणारे जो आहे त्याला तात्काळ अटक करायला पाहिजे आणि अल्पवयीन मुलीचा शोध लावायला पाहिजे.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच 10 टायर व 6 टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क 9420062806 तसेच 9820015001. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. अल्पवयीन मुलीच्या अपहरणातील आरोपीला अटक करण्यास अंबी पोलीस टाळाटाळ करीत असल्याने आरोपीला सहकार्य करणारे त्याचे आई वडील व मित्राला सह आरोपी करून तात्काळ अटक करावी, अन्यथा शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजीपासून परंडा तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा पीडित मुलीच्या वडिलांनी दिला आहे. आरोपीला अटक करण्यात अंबी पोलिसांकडून टाळाटाळ होत असल्याने पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याने चौकशी करून दोषी आढळल्यास कार्यवाही करावी असे निवेदनात म्हटले. परंडा तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना दिनांक 3 डिसेंबर रोजी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की परंडा तालुक्यातील हिंगणगाव येथील आरोपी गणेश गायकवाड यांनी गावातील एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचे दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी अपहरण केले आहे. या प्रकरणी दिनांक 23 ऑगस्ट रोजी अंबी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल होऊन 3 महिने होऊन गेले तरी अंबी पोलिसांनी आरोपीला अद्याप अटक करण्यात आली नाही. अल्पवयीन मुलीला पळवून लावण्यासाठी आरोपी गणेश गायकवाड याची आई तसेच वडील पांडुरंग गायकवाड व मित्र रामा अवसारे यांनी संगनमत करून सहकार्य केले आहे. यामुळे आरोपीची आई वडील व मित्राला सह आरोपी करून तात्काळ अटक करावी व अपहरण झालेल्या मुलीची सुटका करून ताब्यात देण्यात यावे, अन्यथा शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजीपासून परंडा तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करणार असल्याचं निवेदनात म्हटलं आहे.
काय प्रकरण आहे तुमचं?
हिंगणगाव खुर्द येथील मी रहिवासी असून तर गणेश पांडुरंग गायकवाड याने अल्पवयीन मुलगी 3 महिने झालं पळून नेली त्याच्या घरच्याच्या संगनमतानुसार. अद्याप त्यांनी काही कारवाई केलेली नाही.
गुन्हा दाखल झालेला आहे का?
गुन्हा दाखल झालेला आहे.
कधी झालंय?
23/8ला.
कुठं दाखल आहे गुन्हा?
Ambi police station.
23/8ला. किती महिने झालेत?
3 महिने उलटून गेले.
तुम्ही गेलता का परत त्या पोलिसाकडे?
रोज चकरा मारत होतो.
काय म्हणले?
हा, जायचे उद्या जायचे, परवा जायचे, उद्या जायचे, परवा जायचे.
त्याच्या आई वडिलांनी त्या संगनमत आणि त्यांनी सहकार्य केला असं तुम्हाला म्हणायचं का?
हा.
मग आता काय तुमची काय मागणी काय आहे?
किंवा माझ्या मनाने असं आहे किंवा त्याचे आई वडील आणि सहकार्य करणारे जो आहे त्याला तात्काळ अटक करायला पाहिजे आणि अल्पवयीन मुलीचा शोध लावायला पाहिजे.
आणि पुढं काय?
पुढं काय नाही तर समजा आम्ही मग 6 तारखेपासून बेमुदत उपोषणाला बसणार.
कुठं उपोषणाला बसणार आहेत?
तहसील कार्यालय परांडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.